नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. सर्वसामान्य माणसाचे जे जीवन मरणाचे प्रश्न असतात ते घेऊन चालणार आपलं माणदेश न्यूज हे चॅनल. आज आपली माणदेश न्यूजची टीम पोहोचलेली आहे भाटकी गावामध्ये, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा आम्हाला फोन आला होता किंवा त्यांनी शासन दरबारी सुद्धा न्याय मिळावा म्हणून त्यांचा प्रयत्न चालू होता. तुम्ही बघू शकत असाल बाजूला हा जो नाला बांध आहे, ह्याला कोण नाला बिल्डिंग म्हणतं, नाला बांध म्हणतं. आता आपला हा जो माण तालुका आहे तो अतिशय दुष्काळी असा भाग आहे. पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा 111 गावं आणि जवळजवळ 200च्या वरती वाड्यांना पिण्याचे टँकर चालू आहेत. पाटबंधारे विभाग असेल किंवा रोजगार हमीमधून आता पाणी अडवा पाणी जिरवा अशी कामं चाललेत, परंतु या भाटकी गावामध्ये याची अडवा त्याची जिरवा या म्हणीप्रमाणे जे सर्वसामान्य शेतकरी असतात त्या शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये जो असणारा नाला बांध आहे त्या नाला बांधाने जो पहिला वगळीचा प्रवाह होता, मूळ प्रवाह बदलून त्या तुम्ही बघू शकत असाल अशा प्रकारे 70% आता हा नाला बांध फोडून त्या बांधानं म्हणजे जमिनीची लेवल केलेली आहे त्या मातीनं, आणि लेवल करू द्या जो ज्याचा त्याचा स्वतःचा प्रश्न आहे. परंतु असा हा तुम्ही बघू शकत असाल जो नैसर्गिक पाण्याचा प्रवाह होता तो हा नाला फोडल्यामुळं आता वरून तुम्ही बघू शकत असाल हे फॉरेस्ट किंवा डोंगर आहे, इथून मोठ्या प्रमाणात येणारा पाण्याचा जो ओघ असतो किंवा पाण्याचा जो प्रवाह असतो तो प्रवाह असा बाजूला असणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन येथील या ठिकाणची पावसाळ्यामध्ये माती खरडून वाहून जाण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि त्याबद्दल आपल्या चॅनलकडे दाद मागण्यासाठी या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक सोहमजी शिर्के आहेत, ज्यांची ओळख पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. सोहमजी नमस्ते.
जय शिवराय.
तर आता हा जो तुमच्या शेतातला बांध पडलेला आहे, तुम्ही म्हणता 70% पर्यंत हा बांधाची नासधूस करण्यात आलेली आहे, तर याच्याविषयी तुम्ही सरकार दरबारी तक्रार काय केली का?
बघा, मी शेतकऱ्यांचा प्रश्न नेहमी मांडत असतो. मराठा आरक्षणासाठी भरपूर काम केलंय. तर मला या शेतकऱ्यांचा फोन आला की आमच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणावरती तोडफोड झाली. म्हणजे हा जो नाला बिल्डिंगचा जो पोर्शन आहे जवळजवळ 75% तोडलेला पोर्शन आहे. कारण हा फक्त नाला बिल्डिंग फक्त मातीचं काम नाही, याच्यामध्ये पिचिंग पण केलंय दगडाने. जर सपोज गव्हर्नमेंट कोणतं काम करतंय आणि त्याला जर अशा प्रकारे नासधूस कोणी करत असेल आणि पूर्ण बोलतात ना ही अवैधरित्या विहीर खोदली, त्यानंतर खाली पूर्ण त्याची माती उचलून ते वरच्या साईडला राणा भरले त्यांनी, त्यानंतर 75% जो बांध आहे बांधाची पण माती त्यांनी वरच्या रानामध्ये भरली आणि जो मेन प्रवाह होता वरून पाणी येण्याचा जाण्याचा 75% नाला सोडण्याचा पुढून होता त्या साईडून, तर तो तोडून प्रवाहामध्येच त्या शेतकऱ्याच्या बोलतात ना अगदी त्या क्षेत्रामध्ये सोडून दिले. म्हणजे पुढे जायला सुद्धा तुम्ही बघत असाल, पुढे जायला सुद्धा पुढे पाणी वाहू नाही आणि हे पूर्ण जवळजवळ 8-10 एकर क्षेत्र पूर्ण वाहून जाणार आहे. त्यानंतर त्या खालती जे क्षेत्र शेतकरी सात-आठ त्यांच्या पण क्षेत्र वाहून जाणार आहे, विहीर असेल काय असेल सगळे मोजून जाणार आहे. मग हे जे चुकीचं काम चाललंय ह्याला कुठं न्याय भेटावं म्हणून मी तहसीलदार कलेक्टर, त्याच्यानंतर कृषी अधिकारी, कृषी सेवक, तलाठी सगळ्यांना मी हे जाऊन निवेदन दिले आणि ते आपल्या परीने काम करतो बोललेत. आता इलेक्शनचा पिरियड असल्यामुळे त्यांना थोडा टाइम लागला, पण ते आजपासून कामाला लागतो बोललेत. पण तरी आपल्याला ही शेतकऱ्यावरती होणारा अन्याय आपल्याला सगळ्यांना दाखवावा लागणार आहे.
सोहमजी, तुम्ही मराठी चळवळीमध्ये सुद्धा काम केलंय. अन्याय कधीही सहन केला नाही पाहिजे, कारण अन्याय करणाऱ्यापेक्षा सहन करणारा तेवढाच गुन्हेगार असतोय. समजा या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही किंवा न्याय मिळवून देण्यासाठी तुमची पुढील भूमिका काय आहे?
मी तहसीलदारांना, कृषी अधिकारी, कृषी सेवक सगळ्यांना मी पर्सनली जाऊन भेटून आलोय, रिक्वेस्ट करून आलोय, तुम्ही या गोष्टीवरती न्याय दिला पाहिजे. जर त्यांनी न्याय दिला नाही, फक्त भाटकीचेच नाही, पूर्ण मान खटावच्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, तुमच्या इथे कुठेही काही प्रॉब्लेम असू द्या, मी तुमचा मुलगा म्हणून प्रत्येकासाठी आंदोलन करायला तयार आहे. आता या शेतकऱ्यांसाठी सुद्धा मी तहसीलदारांनी जर पुढे कारवाई काय केली नाही, कलेक्टरने काय कारवाई केली नाही, नगर कृषी सेवक, कृषी अधिकाऱ्यांनी काय कारवाई केली नाही, तर मी तहसीलदार कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणाला बसणार आहे. मग त्या तहसीलदारांनी ठरवायचं, त्या अधिकाऱ्यांनी ठरवायचं की पुढे काय करायचं ते, कारण हा खूप मोठा अन्याय आहे शेतकऱ्यावरती. गेली जे काय 50 पिढ्याने पिढ्या शेत कसत आले, त्यांनी शेतीमध्ये माती भरली असेल, जे काय असेल, आणि तुमच्या स्वार्थासाठी कोणी येऊन ही जर पूर्ण सरकारी भले प्रायव्हेट ह्याच्यामध्ये हा नाला बिल्डिंग आहे, बट केले गव्हर्नमेंटने काम ना, आणि असं तोडायला परवानगी कोणाची नाही.
बरोबर.
आम्ही कृषी अधिकाऱ्यांना विचारलं की बाबा ह्याचं काय नक्की, तर ते मला बोलले की ह्याची लाईफ 15 वर्ष असते. म्हटलं मग ठीक आहे, 15 वर्ष लाईफ आहे ना, त्याच्या पुढे काय, त्याच्या पुढे तुम्ही काय प्रत्येकाला परमिशन देता का तोडायसाठी? नाही म्हटलं तसं काय नाही, जर सपोज 15 वर्ष लाईफ असेल, त्यात नाला बिल्डिंगला काही डॅमेज झालं असेल, काय झालं असेल, तर आम्ही फंड रेज करतो, ती नाला बिल्डिंग हा दुरुस्त केली जाते, ती नाकी तोडायचे आदेश असतात.
15 वर्षात दुरुस्त केलं जातं ते.
आणि कुणीही शेतकरी जर गव्हर्नमेंट कामाला, भले प्रायव्हेट जमिनीवरती असू द्या, पण तुमच्या स्वार्थासाठी गव्हर्नमेंट कामाला तुम्ही हात लावू शकत नाही. इथं चुकीच्या पद्धतीने विहीर खांदली गेली, चुकीच्या पद्धतीने माती घेऊन या डॅमची माती, त्याच्यानंतर आतमधली माती घेऊन वरती रानं भरली गेलेत. हा अतिशय बोलतात ना चुकीचा प्रकार आहे, याला कुठेतरी न्याय भेटला पाहिजे. म्हणून ह्या शेतकऱ्यांसोबत मी पाहिजे त्या थराला जाऊन लढणार आहे आणि जे काही न्याय त्यांना मिळवून देणार आहे.
आता सोहमजी, आपण शेतकऱ्यांच्या पण भूमिका जाणूनच घेणार आहोत, परंतु आता हे सरकार काय म्हणतं, पाणी अडवा पाणी जिरवा, पण तुमच्या भाटकीमध्ये ह्या वेगळंच काहीतरी चाललंय. पाणी अडवा पाणी जिरवा म्हणण्यापेक्षा ह्याची अडवा त्याची जिरवा असं काय चालल्यासारखं तुम्हाला वाटतंय का? किंवा जर यांना कायद्याचा धाक नसेल, सरकारी अधिकारी सुद्धा तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता आचारसंहिता होती, तर त्याच्यानंतर जर त्यांनी जर याच्यावरती काही कारवाई केली नाही तर सरकारी अधिकारी सुद्धा याच्यात समाविष्ट आहेत असं तुम्हाला वाटतंय का?
मी त्यांना सरळ बोललोय, जर तुम्हाला कुठल्या प्रस्थापितांचा किंवा विस्थापितांचा कोणाचा प्रेशर असेल, कुठल्या राजकीय किंवा कुठल्या पैसेवाल्याचा कोणाचा प्रेशर असेल तसं सांगा, त्या पद्धतीने आम्ही न्याय मागायला आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊ. आम्ही आमच्या म्हणजे तेवढी धमक आहे. आम्ही मराठी क्रांती मोर्चाचं सकल मराठा समाजाचं मोठ्या लेवलवरती काम करतो. आम्ही शेतकऱ्यासाठी प्रश्न मांडणार, उचलणार प्रश्न. आणि अधिकारी आहेत त्यांना मी काल मी क्लिअर सांगितले, जर तुम्ही जर या गोष्टीवरती जर तुम्हाला वाटत असेल की बाबा हे नाला बिल्डिंग फोडली ती बरोबर आहे, तर तुम्ही मला रायटिंग मध्ये द्या की 15 वर्षानंतर एक एक दीड दीड एकर क्षेत्र जातं, तर प्रत्येक जण नाला बिल्डिंग तोडायला सुरुवात करेल. मग ह्या गव्हर्नमेंटच्या कामाला काय अर्थ आहे का?
बरोबर आहे.
पाणी अडवा पाणी जिरवा किंवा इरिगेशनची कामं, या दुष्काळी भाग आहे इथल्या जर सपोज तुम्ही चार चार मोठी मोठी झाडं तोडत असाल, पूर्ण डॅम 75% तोडत असाल, पूर्ण नाला बिल्डिंग, तर ही अतिशय चुकीची पद्धत आहे. अधिकारी आणि तिथलं प्रशासन यांनी याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे आणि वेळेत कारवाई केली पाहिजे. कारण येणारा पावसाचा दिवस आहे, जर मोठ्या प्रेशरने पाणी आलं तर खालचं पूर्ण 8-10 एकर क्षेत्र वाहून जाईल, पूर्ण विहिरी मुजून जातील.
खरडून वाहून जाऊ शकते,
खालच्या क्षेत्रामध्ये खालून इथून 500 मीटर वरती तलाव आहे, तर पूर्ण माती त्या तलावापर्यंत नासधूस होऊन जाईल.
चालतंय. या ठिकाणी शेतकरी आहेत, त्यांच्या सुद्धा आम्ही भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. दादा, काय नाव तुमचं?
लक्ष्मण मारुती शिर्के.
शिर्के साहेब, तुमचं वय किती आहे आता?
50-55.
आणि हे किती वर्षापूर्वी या ठिकाणी हा नाला बांध होता?
30-35 वर्ष.
30-35 वर्ष होता. मग ह्याचा काय तुम्हाला फायदा होत होता का, हा नाला बांध असल्यानंतर खालच्या विहिरींना
फायदा होत होता, पाणी साठत होतं.
शिर्के दादा, हे शेती करत असताना तुम्ही सांगितल्याप्रमाणे हा नाला बांधाचा फायदा होत होता, पण आता हा नाला फोडल्यामुळं तुमच्या शेतीचं कशा प्रकारे नुकसान होईल असं तुम्हाला वाटतं?
पाणी भरपूर येणार, खाली पाणी साठणार, नासधूस होणार, फुटून फुटून धुवून जाणार, खाली विहीर आहे खाली ते मोजणार, पाणी भरपूर येतं, अख्ख्या फॉरेस्टाचं पाणी इकडे येतं,
म्हणजे फॉरेस्टचं पाणी आल्यामुळे तुमची माती खरडून वाहून जाणार आहे.
वाहून जाणार.
ओके. जर ह्या प्रशासनाकडे तुम्ही विनंती केलेलीच आहे, निवेदन दिलेत, जर शासनानं तुम्हाला न्याय दिला नाही, हे तोडफोड केलेले जर दुरुस्त केले नाही, तर तुमची पुढची दिशा काय, तुम्ही काय करणार आहे?
तर आम्ही तहसीलदार कार्यालयासमोर जाऊन आत्मदहन करणार.
म्हणजे मित्रांनो बघा, उघडा डोळे बघा नीट, शेतकऱ्याचं प्रेम मातीवरती असतं आणि अशा धनदांडगे असतील कोण किंवा बेकायदेशीर वागणाऱ्या लोकांमुळे जर ह्या शेतकऱ्याची मातीच वाहून जाणार असेल तर या शेतकऱ्याच्या सुद्धा जीवनाची माती होणार आहे. म्हणून हे शेतकरी नाविलाज जास्त आत्मदहन करणार आहेत. तर संबंधित जे अधिकारी असतील त्यांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आमची विनंती आहे की उघडा डोळे बघा नीट, या संबंधित शेतकऱ्यांच्या वरती जो अन्याय होत आहे तो अन्याय थांबवण्याचा त्वरित प्रयत्न सरकारनं सुद्धा करावा, सरकारी अधिकाऱ्यांनी करावा. बाजूलाच मावशी सुद्धा आहेत. मावशी, हे नाला फुटल्यामुळे तुमचं आता किती नुकसान होणार आहे असं तुम्हाला वाटतंय?
आम्ही आता ही सगळी रानं नीट केली माती भरून, बरेच पैसे घालवले ते त्याला.
हा हा
ही जर धुवून जाणार असलं तर आम्ही परत काय करायचं?
ओके. वरती नाला बांध आहे, पाणी साठतंय किंवा तुमच्या विहिरीला पाणी मिळतंय म्हणून तुम्ही इकडून तिकडून कर्ज काढून स्वतः खर्च करून या ठिकाणी जमीन तयार केली आणि ती जमीन आता यांनी नाला फोडल्यामुळे वाहून जाणार आहे. तर
विहीर मुजणार, सगळं वाहून जाणार, आमचं सगळं नुकसान होणार.
आता जर या सरकारनं तुम्हाला जर न्याय दिला नाही तर तुमची काय भूमिका आहे पुढची, तुम्ही काय करणार आहे?
आम्ही तहसील कार्यालय पुढे जाऊन आम्ही आत्मदहन करणार.
ओके, म्हणजे हे जर सरकार तुम्हाला जगून देत नसेल तर या सरकारच्या समोर म्हणजे तहसीलदार हे तालुक्याचे मेन अधिकारी असतात, त्यांच्या ऑफिस समोर जाऊनच तुम्ही स्वतः आत्मदहन करून स्वतःचं जीवन संपवणार आहे. तर मित्रांनो, जे पिचलेले रंजले गांजलेले जे शेतकरी असतात त्यांच्यावरती अशा प्रकारे अन्याय होत असेल तर प्रशासनानं सुद्धा त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आता फिरून एकदा आपण या शेतकऱ्यांना मदत करणारे जे सोहमजी शिर्के आहेत त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया त्यांच्या भूमिका किंवा पुढे काय त्यांचा विषय आहे तो. सोहमजी, आपल्या माण खटावमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांवरती आता ही गोष्ट आता तुम्ही पुढे आणली मीडियाच्या माध्यमातून म्हणून दिसते, परंतु माण खटाव तालुक्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना अशा अडचणी येतात, तर तशा कोणा शेतकऱ्यांचा तुम्हाला जर कॉन्टॅक्ट केलं तर तुम्ही त्यांना सुद्धा मदत करणार काय?
बघा, मी आल्यापासून जनतेसाठीच काम करतोय. मी येणाऱ्या 30 तारखेला माण खटाव जनता दरबार म्हणून सुरू करतोय. ते शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, नोकरीचा प्रश्न असेल किंवा शेतकऱ्याच्या मालाचा प्रश्न असेल, त्या विषयावरती आवाज उठवण्याचा प्रयत्न आहे. म्हणून आपण म्हसवडमध्ये येत्या 30 तारखेला ऑफिस ओपन करतोय.
ओके.
तर मान खटावच्या तमाम जनतेला, तमाम शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, कुठलीही प्रश्न असू द्या शेती संबंधात, कुणी अधिकारी त्रास देत असेल, काही करत असेल, तुम्ही मला येऊन भेटा. मी त्या प्रश्नावरती नक्की सोल्युशन, नक्की मार्ग काढेन काहीतरी. आणि कसं आहे, आता मी बरेच आता माण खटाव फिरत असतो, काही ठिकाणी कुणी बोलतात ना, मोठे मोठे जे तलाव बांधलेत ते कुणी उकरलेत, त्याच्यावरती शेती तयार केली, कुणी म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने
किंवा बेकायदेशीर उत्खनन केलं जातंय,
बेकायदेशीर सगळ्या गोष्टी चालल्यात. तर प्रत्येक गोष्टीवरती आवाज उठवणार आहे मी. पण आता हा जो प्रश्न आहे हा एकदम इम्पॉर्टंट प्रश्न आहे, कारण आता पावसाला दिवस राहिले थोडे, आणि हे पूर्ण क्षेत्र 75% नाला तोडलाय.
बरोबर.
आणि अधिकाऱ्यांकडे गेल्यानंतर अधिकारी बोलतात की ह्याची म्हणजे बोलतात ना, 15 वर्षाची ह्याची व्हॅलिडिटी आहे. बट 15 वर्षाची जर व्हॅलिडिटी असेल तर पुढे काय, मी त्यांना क्वेश्चन विचारला तर ते बोलतात की पुढे आम्ही या जागेला परत डेव्हलप करायसाठी मी फंड रेज करतो, गव्हर्नमेंट फंड अवेलेबल करून देतो, कुठं तुटला असेल फुटला असेल तर आम्ही त्याची डागडुजी करून देतो. तर त्यामुळे बरोबर, तर म्हणलं हा बरोबर. पण म्हटलं मग ह्या शेतकऱ्यांनी परमिशन घेतली का तुमच्याकडनं तोडायला? म्हणले नाही, परमिशन घेतली नाही. मग मला रायटिंग मध्ये द्या की जर तुम्ही बोलता की कायदेशीर हिशोबाने तोडायला परवानगी नाही काय नाही, तर सगळं रायटिंग मध्ये द्या आणि तुमचा अहवाल तहसीलदारांना द्या. तहसीलदार महसूलच्या ह्याच्यातून जे बेकायदेशीररित्या जे म्हणजे माती काढली, त्यानंतर ही विहीर खांदली, तर विहिरीची नोंद नाही काही नसताना एवढी मोठी विहीर कशी काढू शकता? तर आम्हाला ह्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचंय, पूर्ण विहीर मोजली पाहिजे, हा जो नाला बिल्डिंग ऍज it is परत बांधून दिली पाहिजे.
तेव्हाच या शेतकऱ्यांना न्याय भेटेल. नसेल तर यांनी जे क्षेत्रामध्ये 15-20 लाख रुपये घालून जे क्षेत्र बनवले, एवढ्या दिवसापर्यंत कसतायत, तर त्या ज्या शेतीला येणाऱ्या पावसामुळे जर नुकसान होत असेल तर तहसीलदारांनी, गव्हर्नमेंट आणि प्रशासनाने त्यांची नुकसान भरपाई द्यावी, नसेल ते कठोर कारवाई करावी.
नक्कीच तुमचा आवाज आम्ही प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, म्हणलं जातं शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. कुणब्याच्या म्हणजे शेतकऱ्याच्या, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पोरावरती अन्याय होत असताना ती लढत असतील, लढायला शिकत असतील, अशा पोरांना हे सोहमजी शिर्के मदत करतायत. सोहमजी, आमच्या चॅनल तर्फे सुद्धा तुमचं अभिनंदन, कारण आपल्या मान खटाव सारख्या पिचलेल्या रंजल्या गांजलेल्या तळागाळातील शेतकऱ्यांना तुम्ही मदत करायचं ध्येय उराशी घेऊन तुम्ही आता मगाशी म्हणला ज्याप्रमाणे जनता दरबार सुद्धा करणार आहे, तो जनता दरबार सुद्धा आम्ही 30 तारखेला नक्कीच येऊन दाखवण्याचा प्रयत्न करू. तर आता मित्रांनो, ह्या शेतकऱ्यांना सांगितल्याप्रमाणे यांनी सांगितले जर येणाऱ्या थोड्या दिवसामध्ये 4-2 दिवसामध्ये दुरुस्ती करावी लागेल, अन्यथा हे शेतकरी तहसीलदार कार्यालयामध्ये आत्मदहन करणार आहेत. कारण मित्रांनो, पावसाळा तोंडावरती आहे, मे महिना आता निम्यावरती आलेला आहे. मेच्या एंडिंगला सुद्धा इथं वळवाचा पाऊस असतो किंवा मान्सून पूर्व पाऊस असतो, त्यांना सुद्धा यांचं बऱ्याच प्रमाणात नुकसान होऊ शकतं. तर मित्रांनो, उघडा डोळे बघा नीट व सर्वसामान्य शेतकऱ्यावरती जर कुठे अन्याय होत असतील, सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडायची असेल तर माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा म्हणून आम्ही काम करत असतोय. आमच्या चॅनलला तुम्ही नक्कीच फोन करू शकता, तुमच्यावरती होणारा अन्याय आम्ही प्रशासनापर्यंत. तर मित्रांनो, आपण आता ज्या ठिकाणी उभा आहे, आता जरी तुम्हाला या ठिकाणी लेवल जमीन दिसत असली तरी कॅमेरामन ते पाठीमागचे ताल दाखवा. ते जे नाला बांध आहे तो नाला बांध मी तो उभा राहिलो ह्याच्यापेक्षा पण अजून बराचसा पुढे होता, म्हणजे 75% नाला हा त्याचं नाल्याचं तोडून ती माती जमीन लेवल करण्यासाठी वापरलेली आहे. आणि वरचं हे जे फॉरेस्ट आहे जिथून नैसर्गिक जो पाण्याचा प्रवाह होता तो शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाणार आहे. पहिलं काय व्हायचं, पूर्वी नाला बांध असल्यामुळे त्यात पाणी साठायचं आणि भूजल पातळी सुद्धा वाढत होती, पाण्याची पातळी, बोर विहीर असतील ते बऱ्याच दिवसापर्यंत पुढं चालत होते. परंतु आता हा नाला बांध तोडलेला आहे. तुम्ही बघू शकत असाल अशा प्रकारचे 5 ते 6, म्हणजे शेतकऱ्यांच्या सांगण्यानुसार 5 ते 6 असे पिपरणीचे झाडं होते, ते सुद्धा तोडण्यात आलेले आहेत. तर याच्याविषयी हे आवाज उठवणार आहेत, त्यांनी आत्मदहन आंदोलन करणार आहेत, ते सुद्धा त्यावेळेस सुद्धा आपल्या चॅनलची टीम त्या ठिकाणी पोहोचणारच आहे. तर तुम्ही बघू शकत असाल एवढ्या मोठ्या प्रमाणावरच जर पाणी आलं तर त्या पाण्यानं ही खाली जी असणारी जमीन आहे ती एकदम अशी वाहून जाण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. तर हे होऊ नये म्हणून प्रशासनानं सुद्धा याच्यावरती योग्य ती पावलं उचलून याची गंभीर अशी दखल घेऊन ह्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करणं गरजेचं आहे. सदरच्या शेतकऱ्यांनी सांगितल्या प्रमाणे याच्या खाली एक तलाव आहे. हे जे वरनं पाणी येणार होतं ते पाणी आता तुम्ही बघू शकत असाल. ह्या पाण्यासाठी जो नैसर्गिक आउटलेट होता पाण्याचा तो बंद करून त्या ठिकाणी सपाटीकरण करून असं जेसीबीच्या साहाय्याने तुम्ही बघू शकत असाल अशी छोटीशी चारी काढलेली आहे. परंतु ही चारी सुद्धा कंटिन्यू तलावापर्यंत नाही, हे फक्त इथून एक 2-3 शेतं पार करून तिथं पुढे गेल्यानंतर हे पाणी थांबणार आहे आणि ते पाणी फिरून असं हे शेतामध्ये पसरून या शेतकऱ्यांची माती वाहून जाऊन या ठिकाणी जमीन बंजर बनण्याची शक्यता आहे मित्रांनो. कारण माती वाहून गेल्यानंतर मातीविना शेती करायला काय आपला इस्रायल देश नाही. या ठिकाणी माती असणं खूप गरजेचं आहे, मातीविना शेती केली जाऊ शकत नाही. आणि हा शेतकऱ्यांच्या वरती जो अन्याय होत आहे तो थांबवण्यासाठी प्रशासनानं सुद्धा वेळीच डोळे उघडून कायद्याचा वापर करून योग्य ते हे करणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकत असाल हा जो नाला बिल्डिंगची ताल आहे ते ताल फोडून त्या तालीखाली असे विहिरीचं खोदकाम करण्यात आलेलं आहे. जाता जाता आपण तुम्हाला ते सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण उभा आहे या नाला बिल्डिंगच्या तालीमध्ये. तर या ठिकाणची ताल फोडून अशी 5-6 जी पिपरणीची वगैरे झाडं होती ती सुद्धा या ठिकाणी तोडण्यात आलेली आहेत आणि याच्यामध्येच विहिरीचं खोदकाम करण्यात आलेलं आहे. तुम्ही फक्त 25% नाला बांध शिल्लक राहिलेला आहे आणि 75% नाला जो आहे तो अशा पद्धतीनं तोडण्यात आलेला आहे आणि ह्या नाला बांधाच्या खालीच असे विहिरीचं खोदकाम करण्यात आलेलं आहे. विहीर सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही विहीर सुद्धा या शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार अवैधरित्याच खणण्यात आलेली आहे. म्हणजे भले त्यांनी त्यांच्या पैशानं खांदली, परंतु या असा नाला बांधाच्या ठिकाणी त्याची परवानगी वगैरे कोणत्याही प्रकारची न काढता अशा प्रकारे विहीर खोदण्यात आलेली आहे. आणि याच्यामुळं या संबंधित जे शेतकरी आहेत बाकीचे त्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान होणार आहे. कर बंद. पोचवून त्याला वाचा फोडण्याचं काम करू. कॅमेरामन महेंद्र भोसलेसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, भाटकी.